मंडळी, तुमच्या देखील अपराजिताच्या गोकर्णीच्या झाडावर पानं पिवळी होण्याची समस्या सुरू झालेली आहे का? वेळोवेळी तर झाडाला पाणी देतोय, खत देतोय, तरी देखील मात्र पाने पिवळी होणे, त्यावर भुरी येणं किंवा पानं गळणे, फुलांचा आकार लहान होणे किंवा फुलं येणंच थांबणे, यांसारख्या गोष्टी जर तुमच्याही झाडांवर होत असतील तर या सर्वांवर उपाय आणि तो कसा करायचा हे आज आपण व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल असा केअर गाईड असणार आहे. सो मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहेत की झाडाची पानं परत हिरवी होताना आणि झाड हे पुन्हा फुलांनी भरलेलं राहताना. माझ्या घराच्या प्लांट्सवर देखील सेम प्रॉब्लेम मी सध्या फेस करत आहे. सो आज केलेला हा जो काही उपाय आहे तुम्ही देखील लगेच फॉलो करून पहा, ज्यामुळे आपल्या झाडाला पुन्हा हेल्दी अँड आपण ब्युटिफुल ठेवू शकतो. सो मंडळी, व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, कारण मी व्हिडिओच्या शेवटी एक सिक्रेट टिप देखील शेअर करणार आहे, ज्यामुळे आपलं जे प्लांट आहे ते अतिशय हेल्दी अँड चॅम्पियन होणार आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील SimpleGardeningMarathi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, तुम्ही पाहू शकता सध्याची अपराजिताच्या प्लांटची ही कंडिशन. पाने तर पिवळी होतच आहे, शिवाय ज्या काही फांद्या आहेत किंवा ब्रांचेस आहेत त्या देखील अगदी कोरड्या व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं आणि एकंदरीत कारण म्हणजे वेळोवेळी आपण सगळ्या गोष्टी देऊन देखील झाड हे असं का होत असतं, तर सीझन चेंज झालेला आहे. त्यामुळे मंडळी, वातावरणात झालेला बदल जसा आपल्याला त्रासदायक ठरत असतो त्याचप्रमाणे झाडांवर देखील त्याचा मात्र कळत न कळत इफेक्ट हा होतच असतो. जसं सीझन चेंज झालं की आपल्याला देखील व्हायरल होतं, सर्दी खोकला यांसारख्या गोष्टी तर आपल्याला देखील जाणवतच असतात. त्याचप्रमाणे सीझन चेंज झाल्याचा फटका झाडांना होत असतो, त्यामुळे झाडं देखील स्ट्रेसमध्ये जात असतात. त्याचप्रमाणे झाडांवर देखील बुरशी किंवा इतर मिलीबगसारखे प्रॉब्लेम हे नेहमी येतच असतात. त्यामुळे अँटीफंगलसारख्या गोष्टी ज्या आहेत त्या देखील आपल्याला वेळोवेळी करणं देखील गरजेचंच आहे. त्यामुळे या समस्या दूर ठेवून प्लांट्स देखील हेल्दी आणि इम्प्रूव्ह होण्यास देखील मदत होत असते. मुंग्या असो, मावा असो, व्हाईट बग असतो, यांसारखे कीटक जे असतात हे सारखे जे असतात हे झाडांवर मात्र येत असतात. सो या ठिकाणी जे काही पिवळी झालेली किंवा ब्राऊन टीप असलेली किंवा भुरी म्हणजे पांढरसर जी काही तुम्हाला पावडर पानांवर दिसत असते, सो ही गोकर्णाच्या वेलीवर नेहमी येत असते. त्यामुळे ही पानं वेळोवेळी रिमूव्ह करणं हा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा यावरचा उपाय आहे. त्यानंतर ज्या काही कोरड्या झालेल्या ब्रांचेस असतात त्या देखील वेळोवेळी काढून घेणं देखील गरजेचं आहे.
मंडळी, वातावरण आणि जी काही कीड अटॅक असतो या व्यतिरिक्त झाडाची पानं पिवळी होण्याची महत्त्वाची काही कारणं आहेत, ती देखील अगदी थोडक्यात पाहूया. सर्वात पहिलं कारण म्हणजे झाडाला पाणी जास्त किंवा कमी होणं. कुंडीत पाणी जास्त किंवा कमी झाले किंवा पाण्याची व्यवस्थित ड्रेनेज होल नसतील कुंडीला, कुंडीत पाणी जर साचत असेल किंवा झाडाला आपण वेळोवेळी पाणी जर देत नसू, कारण की पावसाळा होता, अचानक उन्हाचा तडाखा मात्र जाणवायला लागलेला आहे, त्यामुळे आपलं जर झाडाकडे दुर्लक्ष झालं किंवा 1 ते 2 दिवस झाडाला पाणी देणं डिले झालं, सो या दोन्ही परिस्थितीमध्ये झाडाची पानं मात्र पिवळी होत असतात. सो सर्वात पहिलं कारण म्हणजे झाडाची पानं पिवळी होण्याची म्हणजे पाण्याचं. त्यानंतर दुसरं कारण म्हणजेच नायट्रोजनची कमतरता. झाड हिरवे राहण्यासाठी नायट्रोजन मात्र आवश्यक आहे. मॅग्नेशियम असो, पोटॅशियमची कमतरता झाल्यास जुनी पानं देखील पिवळी होतात किंवा सुकी होत असतात. सो महत्त्वाचं म्हणजे NPKची जर कमतरता झाडामध्ये झाली तर त्याने देखील झाडाची पानं जी आहे ती पिवळी होत असतात. थर्ड थिंग म्हणजे एन्व्हायरमेंटल स्ट्रेस. सूर्यप्रकाश जास्त किंवा कमी, थंड हवामान असल्यामुळे झाड मात्र थोडंसं स्ट्रेसमध्ये जात असतं आणि पाने पिवळी करू लागत असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही जुनी पानं असतात ती देखील नॅचरली पिवळी होत असतात. नॅचरली पिवळी होऊन गळून जाणं ही गोष्ट वेगळी, पण मात्र त्या पानांवर जर कीड आलेली असेल तर मात्र ती पानं लगेचच्या लगेच बाजूला करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बरीच पानं माझी खराब झालेली आहे, कीड आलेली आहे आणि काही तर मात्र भरपूर पिवळी झालेली आहेत. सो मी जेवढे होईल त्या ठिकाणी आता या ठिकाणी रिमूव्ह करून घेणार आहे. त्यानंतर ज्या काही ह्या सीड्स तयार झालेल्या आहेत त्या देखील आपल्याला काढून घेणं गरजेचं आहे, कारण की एक्स्ट्राची जी काही एनर्जी असते ती झाडांकडनं मात्र ह्या सीड्स घेत असतात, त्यामुळे देखील झाडावर फुलं येणं मात्र बंद होत असतं. मंडळी, आता लवकरच हिवाळ्या ऋतूला सुरुवात होणार आहे. सो पुन्हा नवीन वाढ सुरू होण्यापूर्वी वेळोवेळी कमकुवत, कोरड्या, रोगट ज्या काही फांद्या आहेत त्या आपल्याला कट करणं गरजेचं आहे. कवळ्या फांद्यांच्या वरच्या बाजूस हलकीशी पिंचिंग देखील करा. आता या दांडीवर किंवा या झाडावर सगळीच पानं माझी खराब झालेली आहेत, सो मी सगळीच ती रिमूव्ह करून घेतली. छाटणी केल्यानंतर नवीन वाढीसाठी आपण या ठिकाणी कंपोस्ट तर वापरणारच आहोत. आता पाहूया मंडळी, सप्टेंबर महिन्यात झाडाला NPK fertiliser किंवा ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपल्याला देऊन घ्यायचं आहे. सो NPKमध्ये नायट्रोजनमुळे तर पानं हिरवी ठेवण्यास मदत होत असते, फॉस्फरसमुळे फुलांना मदत होत असते आणि पोटॅशियममुळे झाड मजबूत ठेवण्यास मदत होत असते. सो यासाठी आपण काऊ डंग स्लरी ऑर्गॅनिक फर्टिलायझर तयार करून घेणार आहोत. सो काऊ डंग स्लरी तयार करण्यासाठी आपल्याला ताजे शेण गरजेचं आहे, पण मात्र माझ्याकडे ताजे शेण नसल्यामुळे मी अशा प्रकारे या ठिकाणी कावडंग घेऊन घेतलेलं होतं. जर तुमच्याकडे गौरी असेल तर तुम्ही तिचा देखील वापर करू शकता किंवा अशा प्रकारच्या ज्या काही शेण्या असतात त्यांचा देखील वापर करू शकता. सो या ठिकाणी मी 1 ते 1.5 लिटर पाणी घेतलेलं होतं. आता तुम्ही एखाद्या कंटेनरमध्ये किंवा मोठ्या बकेटमध्ये पाणी घेऊ शकता. या ठिकाणी मला फक्त 2 झाडांनाच हे पाणी तयार करायचं होतं किंवा इतर झाडांना देखील आपण देऊ शकतो, कारण की याला आपल्याला पुन्हा डायल्यूट करून घ्यायचं असतं. सो 1 ते 1.5 लिटर पाण्यामध्ये मी अशा प्रकारे 3 छोट्या छोट्या ज्या शेण्या होत्या त्या टाकून घेतलेल्या होत्या. जर तुम्हाला ताजे शेण मिळाले तर अगदी अर्धा कप किंवा अगदी अर्धा वाटी एवढंच तुम्हाला त्या शेणाचा वापर पाण्यात टाकून घ्यायचा आहे. मंडळी, नेहमी ताजे शेण जर तुम्ही वापरत असणार तर कधीही डायरेक्ट झाडांच्या मुळाशी ते घालू नये, कारण की ताज्या शेणामध्ये अमोनियम आणि उष्णतेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे झाडाची मुळं जळू शकतात. त्यामुळे नेहमी ताज्या शेणाचा वापर करताना त्याला डिकम्पोज करून किंवा एकतर त्याला तुम्ही स्लरी बनवूनच त्याचा वापर करायला हवा. सो अगदी जर तुम्हाला फ्रेश किंवा ताजे शेण अवेलेबल झाले तर अगदी अर्धा कप किंवा अर्धा वाटी तुम्हाला 2 ते 3 2.5 लिटर पाण्यामध्ये त्याला स्लरी बनवून 24 ते 48 तासासाठी तुम्हाला त्याला भिजत ठेवायचे आहे. सो मी देखील या ठिकाणी सुकलेली जी काही शेणी होती किंवा गौरी होती तिला 1 ते 2 दिवस पाण्यात अशा प्रकारे भिजवून ठेवलेले होते आणि जेणेकरून ती थोडी मऊ होईल. आणि आता अगदी हलक्या हाताने तिला मी कंटेनर किंवा अशा प्रकारे बकेट झाकून घेतलेली होती. या ठिकाणी मात्र आपल्याला कुठल्याही प्रकारे एअर टाईट कंटेनरचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे सावलीमध्ये आपल्याला ती बकेट ठेवून घ्यायची आहे. दररोज मात्र 1 ते 2 वेळा अशा प्रकारे आपल्याला ती जी काही स्लरी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर 4 ते 5 दिवसांनी अगदी हलका असा त्या ठिकाणी आपल्याला जो काही शेणाचा आहे तो सुगंध येईल आणि थोडंसं लिक्विड जे आहे ते देखील दाटसर दिसेल आणि जे लिक्विड आहे त्याचा कलर देखील चेंज झालेला आपल्याला दिसेल. सो त्या ठिकाणी लिक्विड फर्टिलायझर म्हणजे स्लरी ही तयार झालेली आहे. त्यानंतर आपण एका जाळी किंवा कपड्याद्वारे किंवा एखाद्या गाळणीद्वारे हे लिक्विड आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला फक्त लिक्विड मिळेल. मंडळी, तयार झालेलं हे लिक्विड फर्टिलायझर झाडांना देताना आपल्याला 1:2 किंवा 1:1 या प्रमाणात पाण्यात डायल्यूट करून झाडांना द्यायचं आहे. सो मी या ठिकाणी हाफ कंटेनर हे लिक्विड फर्टिलायझर घेतलेलं आहे. त्यानंतर उरलेला जो भाग आहे म्हणजे रिकामा जो जारचा भाग आहे त्यामध्ये मी प्लेन वॉटर देखील मिक्स करून घेणार आहे. हे खत तुम्ही फुलझाडं असो, भाजीपाला असो किंवा पॉट्समधील इंडोर असो, आउटडोअर असो, अशा सर्व झाडांना तुम्हाला वापरता येणार आहे. सुकलेलं शेण देखील थोडंसं कॉन्सन्ट्रेटेड असतं, सो फुल स्ट्रेंथमध्ये याला देऊ नका. याला नेहमी फर्मेंट करा, त्यानंतर डायल्यूट करा आणि त्यानंतर डायरेक्ट सूर्यप्रकाशमध्ये देखील झाडांना देताना मात्र टाळा.
सुकलेलं शेण हे ऑर्गॅनिक असल्यामुळे न्यूट्रियंट हे स्लो रिलीज आहेत. झाडाला हळूहळू पोषण मिळत राहतं. लिक्विड फर्टिलायझर वापरताना मात्र 1:1 किंवा 1:2 हे प्रमाण मात्र पाणी मिक्स करून द्यायला विसरू नका, नाहीतर कॉन्सन्ट्रेटेड मिक्सचरमुळे झाडं देखील जळू शकतात. सो या फर्टिलायझरमध्ये कुठले न्यूट्रियंट असतात ते देखील अगदी थोडक्यात बघूया. मंडळी, जर तुम्हाला झाड अजून झपाट्याने वाढवायचं असेल तर मात्र या लिक्विड फर्टिलायझरमध्ये थोडा चहा किंवा कॉफी ग्राउंड्स मिक्स करा. हे झाडांना एक्स्ट्रा असे मायक्रोन्यूट्रिएंट्स देत असतात आणि एनर्जी देखील देत असतात, त्यामुळे पानं देखील हिरवी चमकदार राहत असतात. सो मंडळी, ही झाली आपली सिक्रेट टीप. आता पाहूया की या फर्टिलायझरमध्ये कुठले न्यूट्रिएंट असतात. यामध्ये नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम आहे, मायक्रोन्यूट्रिएंट आहे, ज्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम, सल्फर, आयरन, झिंक आहे, ज्याने झाडाचे तर टोटल आरोग्य सुधारत राहते, शिवाय मातीची फर्टिलिटी देखील वाढत असते आणि मातीतील जे काही मायक्रोवीज आहे किंवा जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे त्यांसाठी देखील पोषण देत असतं. सो अगदी मंडळी, तुम्ही पाहिलं ना किती साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी सुकलेलं शेण किंवा गौरीचा वापर करून आपण ऑर्गॅनिक फर्टिलायझर तयार करून घेतलेलं आहे. तो या ठिकाणी मी या ऑर्गॅनिक फर्टिलायझरसोबत एक चमचा फ्रेश चहा पावडरचा देखील वापर करून घेतलेला होता, जेणेकरून एक्स्ट्रा जे काही पोषण आहे ते झाडाला या ठिकाणी मिळेल. तर मग मंडळी, आजपासून तुमच्या देखील झाडांना केमिकल खत नाही तर अगदी घरच्या घरी बनवलेलं ऑर्गॅनिक लिक्विड फर्टिलायझर देऊन बघा आणि मात्र त्याची झाडाची वाढ आणि झाडात झालेला बदल देखील मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सो मंडळी, हे फर्टिलायझर एकदा दिल्यानंतर पुन्हा 15 दिवसांनी तुम्ही सेम प्रोसिजर वापरून हे फर्टिलायझर झाडाला देऊन घ्यायचं आहे. सो या ठिकाणी तुम्हाला देखील तुमच्या झाडांचे जे काही पानांचा रंग आहे तो डार्क झालेला दिसेल. सो या ठिकाणी संपूर्ण जे काही न्यूट्रिशन आहे ते पाण्यामध्ये मिक्स झालेलं असतं. त्यासोबत जे मायक्रोन्यूट्रिएंट असतात, मॅक्रोन्यूट्रिएंट असतात ते देखील या ठिकाणी शेणी बाहेर ज्यावेळेस आपण शेणी भिजत घालत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी मिक्स झालेले असतात. सो या ठिकाणी 50% नायट्रोजन, 20% फॉस्फरस, 30% पोटॅशियम असते. त्याचप्रमाणे गुड बॅक्टेरिया देखील अधिक असतात. त्यामुळे आपण 1:1 हा रेशो मात्र नेहमी झाडाला हे खत देताना डायल्यूट करताना ठेवायचा आहे आणि डायल्यूट करूनच झाडांना देऊन घ्यायचा आहे. सो मी अगदी हळूहळू हे जे काही फर्टिलायझर होती ते झाडांना देऊन घेत होती. पहिल्यांदा दिलं ते पूर्णपणे मातीमध्ये शोषून घेतल्यानंतरच पुन्हा दुसऱ्यांदा देत आहे. अगदी कुंडीच्या बाहेर पाणी वाहील तोपर्यंत मात्र आपल्याला खत द्यायचं नसतं, कारण की दिलेलं खत हे कुंडीबाहेर वाहिलेल्या पाण्यासोबत वाहून जात असतं. त्यामुळे जोपर्यंत माती हे ॲब्सॉर्ब करत असते तोपर्यंत मात्र आपल्याला लिक्विड फर्टिलायझर अगदी हळूहळू झाडांना देऊन घ्यायचं असतं.
सो आता हे पाण्यात भिजवल्यानंतर उरलेलं जे काही शेण असतं किंवा जी काही भिजवलेली गौरी असते तिचा वापर तुम्ही कुंडीतील मातीत मिक्स करून देखील वापरू शकतात किंवा तुम्ही कंपोस्ट बिनमध्ये देखील वापरू शकतात किंवा पुन्हा ती जी काही गौरी आहे तिला वाळवून त्यानंतरच तिचा वापर तुम्हाला मातीत करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता फर्टिलायझर झाल्यानंतर मी या ठिकाणी एक पेस्टिसाईडचा देखील वापर करून घेणार होती. सो मंडळी, या ठिकाणी 1 ते 1.5 लिटर पाण्यामध्ये मी 5 ते 10 ml नीम ऑइल जे होतं त्याचा स्प्रे मात्र या ठिकाणी करून घेणार होती, जेणेकरून जे काही उर्वरित पानं आहेत त्यावर कुठल्याही प्रकारची भुरी असो किंवा इतर जे काही फंगस अटॅक आहे तो व्हायला नको, म्हणून मी या ठिकाणी सेफ साईड म्हणून पुन्हा नीम ऑइलचा स्प्रे करून घेणार होती. सो मंडळी, या ठिकाणी मी जे काही स्लरी फर्टिलायझर झाडाला दिलेलं आहे ते देखील संध्याकाळी दिलेलं आहे आणि या ठिकाणी जे काही पेस्टिसाइडचं मी स्प्रे करून घेत होते ते देखील सायंकाळी करत होते. सो मंडळी, योग्य काळजी घेतल्याने हिरवळीने भरलेले झुडप असलेले काही फुलांचं अपराजिता रोप वाढवणं सोपं आहे. भरपूर सूर्यप्रकाश, चांगला निचरा होणारी माती, नियमित पाणी, वेळेवर छाटणी, कंपोस्ट ह्या सर्व गोष्टी रोपाला निरोगी आणि भरभराटीला ठेवण्यासाठी प्रभावी करत असतात. सो तुम्ही देखील हा उपाय मात्र नक्कीच ट्राय करून बघा. मंडळी, ऑर्गॅनिक उपाय करून झाडं परत एकदम ताजीतवानी होत असतात. हे उपाय एकदम सोपे आहेत आणि केमिकल न वापरता आपल्या झाडांना सुरक्षित ठेवत असतात. तुम्ही हे उपाय तुमच्या घरच्या बागेत करून बघा आणि रिझल्ट मला मात्र नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्याकडे देखील अजून काही घरगुती असे उपाय असतील तर तेही खाली लिहा, जेणेकरून आपल्या गार्डनिंग फॅमिलीला अजून त्याचा फायदा होणार आहे. आणि हो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र भरभरून व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच हाईप देखील प्रेस करायला मात्र विसरू नका. आणि हो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र वाट कसली पाहताय, पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तसंच तुमच्या देखील इतर कुठल्याही झाडांवर काहीही समस्या असतील तर मात्र मला नक्कीच इंस्टाग्रामला DM करून देखील विचारू शकता. सो हे गोकर्णाच्या झाडाला पिवळी पानं होण्याबाबतचे मला बरेच असे DM त्या ठिकाणी येत होते आणि मी देखील स्वतः तो प्रॉब्लेम फेस करत होते, म्हणून पटकन तुमच्यासाठी मात्र हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला तर मग मंडळी, गोकर्ण व्यतिरिक्त इतर कुठल्याही झाडांच्या समस्या असतील तर मात्र नक्की अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या आणि DM करायला विसरू नका. सोबतच आजच्या व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि तुमच्या इतर गार्डन प्रेमी किंवा प्लांट लवर फ्रेंडसोबत देखील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मग तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.